सध्याच्या कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता मागील वर्षाच्या मार्च महिन्यापासून जेव्हा टाळेबंदी होती त्या काळात कोरोना योद्धा म्हणून आरोग्य कर्मचाऱ्यांसह सिन्नर नगर परिषदेच्या सफाई कामगार स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना जानेवारी दोन हजार एकवीस व फेब्रुवारी महिन्याचे वेतन संबंधित कंत्राटदाराने अदा न केल्याने कामगारांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आल्याने त्यांचे तात्काळ वेतन अदा करावे यासाठी महिला राज्याध्यक्ष महाराष्ट्र समविचारी मंचच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी सिन्नर तहसीलला निवेदन दिले आहे. मागील वर्षी कोविड काळात खऱ्या अर्थाने कोविड योद्धा म्हणून काम करणारे सिन्नर नगर परिषदेचे सफाई कामगार यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता काम केले आहे. अशा या सफाई कामगारांना जानेवारी दोन हजार एकवीस व फेब्रुवारी दोन हजार एकवीस या महिन्याचे पगार संबंधित कंत्राटदाराने अदा न केल्याने सर्व कंत्राटी कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे या कामगारांचे थकीत वेतन तात्काळ अदा करून द्यावे यासाठी महाराष्ट्र समविचारी मंचच्या महिला राज्याध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी जिल्हाधिकारी व सिन्नर तहसीलला निवेदन देऊन मागणी केली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी कोविड एकोणीस कालखंडामध्ये कामगारांचा प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या संकटामध्ये खरे योद्धे म्हणून जे कामगार आहेत त्या कामगारांनी सकाळी साफसफाई केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज त्यांच्याच वेतनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांना वेतन नाही आणि खऱ्या योद्ध्यांना जर वेतन नसेल आणि उपासमारीची वेळ त्यांच्यावर येत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आज सर्वजण आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे का या कामगार सफाई कामगारांचा पगार जो आहे तो वेळेमध्ये आणि लवकरच झाला पाहिजे असं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
साथीच्या काळात ज्यांनी सिन्नर शहराला आटोकाट स्वच्छता देऊन सिन्नर शहराचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राखलं, त्या सिन्नर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न घेऊन आपण आज सिन्नर तहसील कार्यालयात उपस्थित झालो आहोत. सिन्नर तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या कामगारांचं गेल्या जुन्या ठेकेदाराने साधारणतः अंदाजे छत्तीस दिवसांचं पेमेंट दिलेलं नाही. या कामगारांवरती ऐंशी ते नव्वद कामगारांवरती आज उपासमारीची वेळ आहे. दहा ते बारा लाख रुपयाचा हा घोटाळा करून हा नेमका कोणाच्या पथ्यावरती येतो आहे याची शासनाने तात्काळ दखल घेऊन या कामगारांना पेमेंट देऊन न्याय द्यावा ही आमची आग्रहाची मागणी.
काळामध्ये सिन्नर नगर परिषद परिषदेमधील जे सफाई कामगार आहे त्यांचे वेतन न दिल्याबाबत मी तहसीलदारांना निवेदन करू इच्छिते की महाराष्ट्र समविचारी मंच यांचे अध्यक्ष प्रकाशजी बाबासाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदारांना असे निवेदन देते की जे कोविड काळामध्ये जे खरे योद्धे आहेत आपले सफाई कामगार, डॉक्टर, नर्स इत्यादी यांचे आहेत, तर सगळ्यात जास्त वाटा हा सफाई कामगारांचा आहे. त्यांनी कोविड काळामध्ये या सिन्नर तालुक्याला व्यवस्थित ठेवून सफाई करून अ, थोडं ना थोडं काहीतरी अ, सफाई करून आपल्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीपासून थोडंसं लांब ठेवलं आहे, तर त्यांच्याच वेतनाचा अ, प्रश्न उद्भवला आहे. तर अ, जे मागचे जे ठेकेदार आहेत त्यांनी अ, त्यांचं वेतन वेळेवर द्यावं ही मी मागणी तहसीलदारांना देते.
कामगार प्रतिनिधी माधव गांगरे. आमच्या या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आमचं जानेवारी दोन हजार एकवीसचं पेमेंट आणि फेब्रुवारीचे पाच दिवस असे छत्तीस दिवसात आमचा थकीत पगार आहे. कॉन्ट्रॅक्टर याची जबाबदारी घ्यायला तयार नाही. तो म्हणतो माझ्याकडे पैसेच नाही. असे वारंवार कामगार विचारायला गेले तर तो वारंवार उत्तर असं देतो की माझ्याकडे पैसेच नाही, मी कुठून पैसे देणार. आम्ही एवढ्या कोरोनाच्या पा महामारीमध्ये काम केले असून तरी आमची उपासमारीची आता वेळ आली. त्याकरता तहसीलदार साहेबांना निवेदन पण दिले, जिल्हाधिकाऱ्यांना पण दिले आणि नगरपालिकेला पण याचं निवेदन देण्याची कोशिश करू राहिलो. याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला जे महामारी आहे त्याच्यावर आम्हाला सॅनिटायझर मिळालं नाही आतापर्यंत, मास्क मिळालं नाही, हँड ग्लोव्ज मिळालं नाही. आमचं जीव स्व खर्चाने आम्ही आमचं जीवाचं रक्षण करतो, पण आमची क्यू कोणालाच येत नाही. याकरता या माध्यमातून निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना द्यावं, त्याकरता आम्हाला त्वरित आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र समविचारी मंच अ, प्रकाशजी ढोले अ, यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही अ, सिन्नर तालुक्यामध्ये जे खऱ्या अर्थाने करोना योद्धा म्हणून काम करणाऱ्या सफाई कामगारांसाठी आज एक निवेदन देतोय. मागील करोना काळापासून त्यांनी जे अविरत सेवा केली व आपलं सिन्नर स्वच्छ ठेवण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे, अशाच कामगारांना कामगारांवर अतिशय अन्याय होत आहे. त्यांना वेळेवर त्यांचे पगार मिळत आहे मिळत नाहीयेत. जानेवारी दोन हजार एकवीस व तसेच फेब्रुवारी महिन्यातील सहा तारखेपर्यंत त्यांनी अ, एक जुने का कॉन्ट्रॅक्टर सोबत जे काम केलं होतं त्यांचा पगार राहिलेला आहे. त्यासाठी त्यांनी वारंवार त्यांना विनंती केली की आमचा पगार द्या, परंतु त्यांनी अ, कोणत्याही प्रकारचे कामगारांच्या बाब अ, क- कामगारांकडे लक्ष दिलेले नाही. तर त्यांनी लवकरात लवकर कामगारांच्या अडचणीवर लक्ष द्यावे व जे खऱ्या अर्थाने करोना योद्धा आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे तर त्यांचा पगार लवकरात लवकर करावा. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथेही एक निवेदन दिले आहे. माननीय तहसीलदार साहेब व प्रांताधिकारी मॅडम यांनाही विनंती करतो की कामगारांचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून अ, या को करोना काळामध्ये सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून आम्ही आमचे निवेदन देतोय व लवकरात लवकर आमच्या कामगारांचा पगार वेळेवर व्हावा, नाहीतर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे की कामगारांचा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवावा.